अगं राखीच तर लग्न झालं की.
अहो आले असेल 4 दिवस माहेरला.
काय जड राखी, लगीन झाल्यापासून पहिल्यांदाच माहेरला आल्यास वाटतं.
होय.
सुरेश तर काय?
कधी आलाय?
2 दिवस झालं, पण ह्यासनी इथं काय करमनाच झाले. जरा ह्यासनी फिरवून आणखी.
मी
असू दे हो, जावा गाव फिरवून आणा, मी जाते घरला.
तारा बाबा बोल रहा कि काले के पास दिया है.
चला पाहुण्या, तुम्हाला गावातली सगळी माहिती देतो.
काले बोल रहा है मेरे पास दिया नहीं.
पाहुणं, ह्याच झाडाच्या चिचा तुमच्या बायकोला लय आवडत होत्या बघा.
तारा के घर में जाके फिर बेबी को उठा के लाऊंगा, फिर नहीं बोलूंगा फिर मेरे पास नहीं.
अजून दाखवतो चला. पाहुणं, ह्याच शाळेत तुमची बायको आणि मी एकाच वर्गात एकाच बेंचवर शिकत होतो. चला चला अजून दाखवतो चला.
या पाहुणं बसा, दमला चिला.
ऐशा.
हे सोडून दुसरं काय आहे का नाही तुमच्या गावात टाइमपासला?
एक होतं ती बी तुम्ही घेऊन गेला असा.